गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परम ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. कसं झालेलं आहे एकदा, कारण नाम मोठं आहे, इकडून तिकडं जाते ना तिकडून इकडे येते. नाम मोठं आहे पण पार्वतीनं हट्ट घेतला, अहो तुम्ही जप कोणाचा करता, अहो तुम्ही नामस्मरण कोणाचं करता? नेहमी पार्वती कोणाला? महादेवाला विचारायची. महादेवानं सांगितलं मी रामाचं करतो. रामाचं मी मागं सांगून गेलेली तुळजापूरची कथा, पण आता सांगते अजून. नाव कसं आहे ते राम, मला सांगा ना ते रामाचं काय आहे ते. कारण आपली बायकाची जात कशी असती, धड कळतं नाही कळतं म्हणलं तर कळतं नाही, असं असतं आपलं बायकांचं. उमजतं नाही आणि समजल्या शहरात नाही असे. ती म्हणली मला सांगा ना नाम सर, मला सांगा ना, मला सांगा ना. बरेच यायला म्हणली. मग म्हणले महादेव म्हणले बरं सांगतो, पण ते सांगायचं कुठं ठरलं त्यांचं, कारण आपण पाहतो ना अमरनाथला, कारण तिथं होते. अमरनाथला सांगायचं ठरल्यावर मग ते असं दोघंजणं बसले, कारण तिथं महादेवच येत, अमरनाथला महादेवच येतं. कारण ते दोघंजणं बसले, महादेवाचे डोळे झाकलेले असते तर काही नामस्मरण करायला, इतके महादेव ध्यान राहून करते. तर पार्वतीला म्हणजे चल तुला सांगतो नाम, तू म्हणलीस नाम कसं आहे, नाम कसं सांगतो हो तुला, नाम कसं आहे, नाम कसं. मग ती नाही, ती गेली तिथं बसले दोघंजणं, पण नामस्मरण सांगायला लागले, सांगायला लागले नामस्मरण. राम असा आहे, राम परब्रह्म आहे, राम पुरुष आहे, राम स्त्री आहे, राम असा आहे, कारण रामासारखं काहीच नाही, राम जगन्नवासी भगवान आहे, असं सांगायला लागले. सांगता सांगता रामाची कथा सांगितली सांगता, पण हिला लागला डोळा. आपण म्हणतो तो आदिनाथ उमा बीज प्रगटले, मच्छिंद्रा लागले सहज स्थिती, मच्छिंद्राने बौद्ध गोरक्षाशी केला, गोरक्ष ओळा गहिनी प्रती गहिनी प्रसादे निवृत्ती दातारा ज्ञानदेव सार चोचविले. कारण हे अभंगच आहे असा. तिला सांगितलं, पण ती गेली झोपी, कारण मी तिकडं नाही इकडून येते. मी झोपी गेली ती, तिला डोळा लागला. आता महादेवाने डोळे उघडले आणि हुंकार तर द्यायले कोण की हुंकार द्यायला लागले. आता सांगायला येतं हु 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 करायला लागले. मग महादेवाने थोडे डोळे उघडले, म्हणले हुंकार तर द्यायला लागले आणि हिच्याकडं पाहिलं तर तिचे डोळे लावलेले, ती झोपी गेलेली. कारण असंच आहे हो आपलं बायकांचं, आपल्याला काही कळत नाही. कारण असं एवढं महादेवाचं, पण तिला नाही ना कळालं. मग आता ती आदिशक्ती माया परब्रह्म, तिला नाही कळालं तर तुम्हाला आम्हाला काय करणार आहे सांगा. कारण आपण कसे घर आणि मूल, कारण चूल आणि मूल हे सांभाळतो. आता बायका पैसे कमवायला सोडून द्या, ते विषय कमवायला आता पुरुषाच्या भाईला भाई दिली त्यांनी, ते सोडून द्या. परंतु अज्ञानच जीव आहेत आपण. स्त्रियांना कुठंतरी ज्ञान झालेलं आहे, भक्ती एखाद्याला आहे पण ज्ञान होणं स्त्रियांची होतच नाही. असे असणारे तिनं ऐकलं, महादेवाने पाहिलं, हुंकार तर द्याला.
आणि डोळे तर हिचे लावलेले. मग आता घेतलं कोणी ते? महादेवानेच अवतार धरला म्हण म्हणलं तरी चालेल, कारण मच्छिंदर महादेवाचेच अंश येतो असं सांगते तो. मग ते काय झालं, मच्छिनीच्या पोटामध्ये महादेव शिरले आणि त्या मच्छिनीच्या पोटामध्ये शिरून हुंकार द्यायला यायनी आणि हिला पार्वतीला लागली झोप. पार्वतीला झोप लागलेली आहे तर मग आता यांनी हुंकार द्यायला, मग कळालं की हुंकार कोणी द्यायला, मग यांनी शोध लावला तर ते असणार त्यांचाच अवतार मच्छिंद्रनाथ त्या याच्यामध्ये माशाच्या पोटामध्ये हुंकार दिलेला ऐकिला आणि मग त्याच्यापासून मच्छिंद्रनाथ झाले बघा. मच्छिंद्रनाथ झाले, मग मच्छिंद्रनाथ पुन्हा गोरक्षनाथाचं पुन्हा सांगायचं. मच्छिंद्रनाथ झाले त्यांचं ते असणारा ते पार्वतीचं सांगायचं राहिलं, मग ते त्यांनी उपदेश त्यांचं त्यांना केलेला आहे. अशी कथा झाली. पुन्हा मग एकदा मच्छिंद्रनाथ असले हिंडायला लागले, कारण ते त्यांचं गोसायाचं असल्या, कारण गोसाई असल्यासारखे येतं, कारण इथं तिथं मागायची भिक्षा, हे करायचं ते करायचं असं करू लागले. एका बाईच्या घरी गेले, एका बाईच्या घरी गेले, तिचं नाव सरस्वती असं सांगितलेलं बघा, एवढं काही नाही, पण तिनं सांगितलं तिच्या घरी गेले तर माई भिक्षा माई भिक्षा असं केलं तर ती आली बाहेर, पण तिला नव्हती संतती. कारण असं मी आता सांगते ना कसं बायकांचं वेगळंच आहे बघा, ज्ञान म्हणावं तर ज्ञान नाही, करा म्हणावं तर काही नाही, अशीच गोष्ट आहे. तिनं सांगितलं मला म महाराज मला म्हणले तुम्ही आहेत ना, तर म्हणली मला पुत्र संतती नाही, मला लेकरू बाळ नाही. असं आहे का म्हणली माई माई ही र भीष्मची मोठी त्या ह्याच्यातली काळी झोळीतली आणि तिच्या हातावर ठेवली, म्हणजे काय तुला मुलगा होईल. पण काय करावा, नशिबात असलं कसं ठोकरा बसतात अशा. तिनं भस्मीची मोठी घेतली आणि चार बायकाला दाखविली, म्हणजे एक गोसाई आला होता आणि त्या गोसायानं मला ही चिमुटी दिली म्हणजे. आता बाई दुसरी बाई म्हणजे ए बाई खाऊ नको ना, आणि ती कुत्री करून येत असते तर तू कशाला खालीस त्यांची चिमुटी, खाऊ नको. आता असं म्हणल्यावर माणसाचं मन कसं होतंय. मी तर म्हणते स्त्रियाची जात आ आहे आबाला, पण नाही तर सभालाच आहे बघा, काहीच कळ नाही, ते ज्ञानच नसतंय. आपण म्हणतो ज्ञान आहे पण ज्ञान नाही स्त्रीपाशी, लक्षात ठेवायचं. मग तिनं काय करावं, ती चिमुटी कुठं ठेवावं ना घरात, कुठं काय ठेवली नाही, दिली उकांड्यावर टाकून. उकांड्यावर टाकून दिली. पुन्हा बारा वर्षानंतर आलं करून अजून ते आले ना मच्छिंद्रनाथ, त्यांना माहिती होतं की ही भस्म चिमुटी वाया जाणारच नाही, याच्यापासून होणारच हे जन्म, नक्कीच त्यांना माहीत होतं हे सगळं. पुन्हा बारा वर्षाला आले, मग माई भिक्षा, तर ती कुठे म्हणले ते मुलगा तुला झालेला, कुठे मुलगा? मग आरवळी ती आरवळल्यावर म्हणले तुला सांग म्हणले, मी सांगितल्याशिवाय राहणार नाही म्हणले. तिनं घाबरू घाबरू सांगितलं, उकांड्यात टाकून दिली म्हणले. तेव्हा गाई होत्या, म्हशी होत्या, म्हशी जास्त नव्हत्या पण गाईच होत्या. त्या उकांड्यामध्ये टाकलेली. आता बारा वर्षाचा केर पडलेला काय थोडा का काय ते उकांडा.
असणार की आल आलक असं त्यांनी म्हणलं की आदेश म्हणायले, मधून त्या उकांड्यातून आदेश म्हणायला लागले. कोणी असणारे गोरक्षनाथ होते ना मध्ये, कारण हे दोघं अवतार घेते तर कार्य करते. कारण हे बा कोणाला सोबत लागते, घरात सोबत लागते, बाहेर सोबत लागते, सोबतीशिवाय होत नाही. कारण एकल्याने कर्मवेना म्हणून केले चौदा त्रिभुवना. कारण भगवंतानं जे केलेलं आहे त्याला एकट्याला करमत नव्हतं, कारण सगळ्या आधी येऊन केल्यात म्हणे, आणि मग मनुष्याची जात केली मागून, त्याला एकट्याला करमत नाही ना. मग हे दोघं जण जोडीचे, मग हे आल्लक म्हणले की त्यांनी आदेश म्हणायचं मधून, हे यांनी आल्लक म्हणा की मधून आदेश. आता त्यांनी तितका उकांडा उकारला ना, उकांडा उकारला, त्याच्यातून गोरक्षनाथ निघाले ना. असा या अशी कुठं काय आहे हे अंत न लागे पार, कारण भगवंताचा अंतच लागत नाही. किती अवतार घेतले तर अनंत अवतार घेती भक्ता कारणे, कारण वाळू कृपाळू दिना लागे उद्धरे. कारण भगवंतानं अनंत अनंत अवतार घेतले अनंत. कारण मग आता ते गोरक्ष मच्छिंदर झाले, पुन्हा त्याचे झाले नऊ नाथ. आता ह्या कबरीत ना आपल्या कुठं कुठं आता जे आहेत आपण पिरं म्हणतो ते त्या कबरी त्यांच्या येतात. कारण पुढे राज्य मुसलमानाचं यायचं म्हणून त्यांनी त्या कबरी घेतल्या आता, नाहीतर ते आपले नाथ आहेत तिथं ते असणारे, ते मुसलमानाचे नाहीत काही काही ठिकाणी आहे. हे आडभंगेनाथ, कानिपनाथ, बरेच नाथ येतो, कारण हे बरेच झाले, नऊ नऊ झाले झालेले मग असे असणारे. ते मागं दुसऱ्या ह्याच्यात आहे बघा, कारण एका राजाला पोर झाले त्यातले नऊ झालेत, पण ते कवी अंतरिक्ष पिपीला ते वेगळेच आहेत का काय की मला ते इतकं कळत नाही. पण मी ह्या नारायणाचं मला माहिती आहे, असले नऊ नाथ झाले. मग ते गोरक्ष आले, मग गोरक्ष झाले, मग गोरक्ष गेले त्यांच्याबरोबर राहिले. मग पुन्हा त्यांनी नाथाला अजून कोणाला कानापासून जन्म, कोणाचा कशापासून जन्म, ते नऊ नाथ झाले. कारण बरेच काय नाथ झाले. पण एकदा काय झालं की मच्छिंद्रनाथ स्त्रीराज्य म्हणे कुठं तेव्हा होतं का आता आहे ते काय काय कल्पना नाही, ग्रंथ ऐकलेला ग्रंथ काय पहावे पुराणे विचारून, पुराणात आहे ते सांगते मी, माझ्या काहीतरी पाहण्यात. ते स्त्रीराज्यामध्ये मच्छिंद्रनाथ गेले, मी तिकडं लांब गेले नाही, कारण मच्छिंद्रनाथ असणारे स्त्रीराज्यात गेले. स्त्रीराज्यात गेले आणि गोरक्षनाथ एकटेच राहिले ना पुन्हा. हे सगळे नाथ काही झालेत, काही व्हायचेत काय असं यांचा इकडे झाला होता. मग गोरक्षनाथ राहिले तिथं, पण म्हणले गेले कुठं गुरु महाराज, कारण त्यांचं बरं झालेलं आहे. कारण कुठून डोळा द्याला वडा आणला, ती बरंच कहाणी त्यांची खूप आहे, पण मी ठोक ठोक सांगायला लागली. आता असं असं झाल्यावर म्हणजे गेले कुठं गुरु महाराज, मग त्यांना अंतर आम्ही कळालं, कारण ते देव होते ना. कारण जाणे अंतरीच्या कोणा भगवान तुमच्या आमच्या अंतःकरणात काय ते जाणणार आहे, त्याला काय कळत नाही. कारण चतुरात शिरोमणी गुण लावण्याची खाणी, कारण भगवान आहे तो, ते देव आहे, तो असणारा परब्रह्माचा परब्रह्म आहे, त्याला काय कळायचं नाही. मग त्यांना कळालं की गुरु महाराज आपले स्त्री राज्यामध्ये गेले.
श्रीराज्यामध्ये असं होतं म्हणे की महा मारुती राय जायचे आणि भुबुकार टाकायचे आणि त्या भुबुकारापासून त्यांना संतती व्हायची आणि त्या स्त्रियाच व्हायच्या, पुरुष होत नव्हता, तिथून गेला तर वाचत नव्हता, असं वर्णन आहे कुठं ग्रंथाद्वारे. तर ते सांगितलं. मग आता त्यांनी मार महादेवाने ते करायचे, त्या स्त्री व्हायच्या तिथं, ते झालं कुणी मारुती रायनं. आणि मग आता तिथं गेली, हे म्हणले आता हे गेली तिथं गेली, हे त्यांचं तिथं पाहिलं होतं, ती कसे होते महादेवाचा अंश होते म्हणून त्यांना काही झालं नाही. तिथं बरेच दिवस राहिले. तिथं मैनावती म्हणून राणी होती ते राज्याची, कारण सगळं स्त्रीच राज्य होतं ना. त्या राणीनं सगळं काय करायचं, पण त्या राणीबरोबर यांनी हे केलं, व्यवहार झाला त्यांचा. त्याच्यापासून एक मुलगा झाला, मैनीनाथ म्हणून मुलगा झालेला आहे. ते सांगत नाही आता, इकडं तिकडं नीट जाते मी पुढे आता, कारण ते मैनीनाथ झाला. पण महा इथं विष्णू गे हे गेले ना कोण गोरक्षनाथ. आता गुरु महाराजाला बोलवायचं कसं, त्यांना कल्पना झाली ह्या स्त्री राज्यामध्ये माझं कोणीतरी आला असन तेव्हाच आला, कारण इथं वाचत नव्हतं, पुरुष वाचत नव्हता त्या स्त्री राज्यामध्ये. पण ते गोरक्ष होते. मग त्यांनी एक दिवशी भजनाला बसले, त्या भजनातूनच काढलं, चलो मच्छिंदर गोरख आया, चलो मच्छिंदर, असे शब्द निघायला. मग त्यांना दचकले, अरे गडे म्हणजे गोरक्षच आला इथं. त्यांना थोडं आश्चर्य वाटलं, त्यांनी शब्द त्याच्यातले काढले, आश्चर्य वाटलं, म्हणजे अरे आला, म्हणजे आता मला जावं लागतं. त्यांना कशाचं वाईट वाटलं, यायचं वाईट वाटलं. रममाण झाले होते त्या मैनावतीबरोबर. कोण मच्छिंद्रनाथ न काय सांगावं, असे मोठे मोठे बोलते तर का ठेसा लागतात मोठ्या मोठ्या. आता जावं लागेल म्हणजे, चला म्हणजे गुरु महाराज, आता त्यांची प्रगती झाली, चला म्हणजे. मग मैनावतीला जाऊ द्या वाटणं, कारण ते रममान झालेले होते, जाऊ द्या वाटणं. पण आता काय करते, आता हे आले होते न्यायला, हे अवतारिक पुरुष, यांना पुढे कार्य करायचेत ना, हे काही साधे होते का, का साध्या करता आलेले, यांना पुढचे कार्य होते करण्याकरता. दोघं जण आले, मैनावतीनं कसं तरी वाटी लावलं, पण त्याच्यामध्ये एक टाकली सोन्याची इटी, ती कारण राणी होती ना, तिला काय कमी होतं, सोन्याची वीट टाकली हे दोघं जण. कारण त्यावेळेस कसं होतं, आता अरण्य नाहीत पण त्यावेळेस कसे अरण्य होते, कारण आपल्याला कुठं कुठं लागतेच बघा. मुंबईला जाताना एका ठिकाणी अरण्यातून गाडी आहे, कुठं अजून बऱ्याच ठिकाणी आहे, कुठं दर्ग्यातून आहे, कुठं अरण्य अरण्यातून आहे, कुठं आहे अजून आहे, पण इतकं नाही. तेव्हाच नुसती अरण्य होती, त्या अरण्यातून चालायचे. आणि मग ते मच्छिंद्रनाथ मग गोरक्षनाथाला, गोरक्ष इथं डर आहे का? ते म्हणे डर नाही इथं. त्यांना काय माहिती इट टाकलेली नव्हती, तिनं टाकली मच्छिंद्र गोरक्ष मच्छिंद्रनाथाला माहीत होती, दुसऱ्याला नव्हती, त्या गोरक्षनाथाला माहीत नव्हती. असं करून डर डर आहे का, डर आहे का, डर आहे का, पण बरेच लांब आले. पुन्हा एकदा पाहिलं गोरक्षनाथाने, म्हणले हे कशामुळे म्हणते गुरु महाराज आमचे की डर आहे का इथं, डर आहे का इथं, असं कशामुळे म्हणते. पाहिली ती झोळी उकलून त्याच्यात सोन्याची वीट.
मग दिली त्यांनी फेकून. म्हणजे काय करायचं आपल्याला हे सोन्याचे? म्हणजे सोने रुपया मा मृत्यू समान हिरे लाव खड्यासारखे. त्यांनी म्हणावं, तुम्ही आम्ही म्हणावं का? आपल्याला काय दिसलं तर आपण काय घेतलं तर पटकन उचलून घेऊ, कारण आपल्याला कळत नाही हो. कारण आपण अज्ञान जीव आहे. अज्ञान कशामुळं की आपल्याला कळत कशामुळं नाही की आपलं सुकृत कमी, कारण सुकृताशिवाय कोणतं होत नाही, पुण्य लागतं. कारण बहुत दिवस असणारा पुण्य लागतो तेव्हा आपल्याला कळत असतं. आपल्याला कळत नाही. आपण नरदेहाला आलोत म्हणजे काय वाटतं, आलो आलो संसार केला आणि वाचलं की मेलं. आणि कित्येक लोक तसेच म्हणते तो मेलं की गेलं, पण जात नाही बाबा, लक्षात ठेवा. आपण पुन्हा जन्मावं लागतं, पुन्हा मरावं लागतं. मग ती करणी ती भरणी आहे ते सांगते तो. कारण असं करू नका, डर आहे का, डर आहे का, डर आहे का म्हणून पुन्हा त्यांनी दिली टाकून. मग पुढे चालत राहिले. म्हणजे गोरक्ष डर आहे का, ते म्हणजे गेलं डर मागं, टाकून दिले डर. असे महात्मे कशालाच पाहत नव्हते, असे यांचे जन्म झाले आणि असे भगवंतानी लीला केलेली आहे. ही लीला आहे भगवंताची. कारण कोणापाशी काय करीन भगवान ते सांगता येत नाही बरं का. कारण तुम्हा आम्हाला काहीच कळत नाही, काहीच कळत नाही तुम्हा आम्हाला. आपण कसे, कारण अज्ञानी येतो. कशामुळे अज्ञानी? कारण आपण त्यांचा संताचा संग करीत नाही, आपण नामस्मरण करीत नाही, आपण कुठून आलो, कशाकरता आलो, काय करायचं आपल्याला हे लक्षात धरीत नाही, म्हणून अज्ञानी आहे. असे महात्म्यांचे जन्म येतो, अशी महात्म्यांनी लीला केली, अशी महात्म्यांनी कथा केलेली आहे. याच ठिकाणी पूर्ण विराम. गोपाल कृष्ण भगवान.